श्री स्वामी समर्थ. आजचे राशी भविष्य 19 डिसेंबर 2025. नमस्कार मित्रांनो, अमृतवाणी या चॅनेलवर तुमचे मनापासून स्वागत आहे. आज 12 राशींच्या जीवनात कोणते विशेष बदल घडणार आहेत? आज कोणाला आनंदाची बातमी मिळेल आणि कोणाला सावध राहावे लागेल? आज कोणता निर्णय फायदेशीर ठरेल आणि कोणता निर्णय टाळावा? ग्रहस्थिती तुमच्या जीवनावर कसा प्रभाव टाकणार? चला तर मग सविस्तर जाणून घेऊ आजचे राशी भविष्य. व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा. स्वामी तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करतील. मेष, आज कामातून समाधान मिळेल. हाताखालील लोकांचे उत्तम सहकार्य लाभेल. आपल्या कलागुणांना वाव देण्याची संधी मिळेल. मुलांच्या वागण्यामुळे थोडा अचंबा वाटू शकतो. भागीदाराशी मतभेद संभवतात, त्यामुळे शब्द जपून वापरावेत. जोडीदाराचा आज वरचष्मा राहील. संपर्कातील लोकांशी नाते अधिक दृढ होईल. अत्यावश्यक असेल तरच बाहेर पडावे. घरातील वातावरण प्रसन्न राहील. योग्य वेळी बुद्धीचा वापर केल्यास अडचणी सहज सुटतील. संयम आणि समजूतदारपणा आज फार महत्त्वाचा ठरेल. वृषभ, आज एकमेकांना समजून घेण्याची गरज भासेल. कामातील बदलांकडे लक्ष ठेवणे आवश्यक आहे. रोजगाराच्या नवीन संधी उपलब्ध होतील. व्यापारात नवीन धोरण ठरवण्याचा विचार कराल. प्रलंबित येणी मिळण्याची शक्यता आहे. कामानिमित्त प्रवास घडू शकतो. ध्येयाचा ठामपणे पाठलाग करा. व्यवहारात कोणतीही गल्लत करू नका. घरातील वातावरण सकारात्मक राहील. प्रेमसंबंधात जवळीक वाढेल. खरेदीचे निर्णय थोडे लांबणीवर टाकणे हिताचे ठरेल. मिथुन, आज चांगल्या कारणासाठी खर्च कराल. वैचारिक मतभेद बाजूला ठेवून संवाद साधल्यास फायदा होईल. आपल्या कल्पकतेमुळे काहीतरी वेगळे घडेल. जोडीदाराच्या उत्पन्नात वाढ होण्याची शक्यता आहे. समोरील प्रश्न मार्गी लावता येतील. तरुणांचे नवीन विचार जाणून घेण्याचा प्रयत्न करा. आईचे उत्तम सहकार्य लाभेल. दैनंदिन कामात थोडा बदल करून पाहिल्यास उत्साह वाढेल. विवाहाचे प्रस्ताव पुढे येऊ शकतात. जिद्द आणि चिकाटी कायम ठेवा. सकारात्मक विचारांनी दिवस यशस्वी ठरेल.
कर्क, व्यापारातील नवीन गुंतवणूक आज लाभदायक ठरू शकते. नोकरीत कामावरच पूर्ण लक्ष केंद्रित करा. मोहाला बळी पडू नका. कुटुंबातील सदस्यांमध्ये मतभेद संभवतात, पण संवादाने मार्ग निघेल. आरोग्याच्या तक्रारींकडे दुर्लक्ष करू नका. अनावश्यक खर्चावर नियंत्रण ठेवा. कामातून समाधान आणि आनंद मिळेल. आपल्या कर्तृत्वाला वाव देता येईल. व्यापारी वर्ग नवीन धोरण आखू शकेल. धीराने आणि संयमाने कामे पूर्ण करा. सिंह, नोकरीच्या ठिकाणी आजचा दिवस आनंददायी ठरेल. वरिष्ठांकडून तुमच्या कामाची प्रशंसा होईल. सन्मानामुळे आत्मविश्वास वाढेल. आर्थिक गरजा पूर्ण होतील. अपेक्षित लाभ मिळाल्याने समाधान वाटेल. नवीन योजनांकडे अधिक लक्ष द्या. व्यावसायिक दर्जा सुधारेल. कोणताही निर्णय विचारपूर्वक घ्याल. कामाची योग्य दिशा ठरवणे गरजेचे आहे. कृतीला अधिक महत्त्व दिल्यास यश निश्चित मिळेल. कन्या, विचारांच्या गर्दीत भरकटू नका. कल्पनाविश्वात रमून जाण्याची शक्यता आहे. उगाच बंधनात अडकून राहू नका. तुमचा आत्मविश्वास आणि रुबाब वाढेल. चार चौघात कौतुक होईल. मात्र आपल्या मतावर अडून राहणे टाळा. स्वतःचे स्वत्व जपण्याचा प्रयत्न करा. आवडत्या व्यक्तीची साथ लाभेल. मानापमानाचे प्रसंग येऊ शकतात. मनाप्रमाणे दिवस व्यतीत कराल. गरज पडल्यास कमीपणा घ्यायला घाबरू नका. तोळ, आज नवीन मित्र जोडले जातील. क्षुल्लक गोष्टींसाठी अडून राहू नका. पैशांचा अपव्यय टाळणे आवश्यक आहे. कौटुंबिक बाबींमध्ये वेळ जाईल. खोट्या गोष्टींना भुलू नका. वयस्कर व्यक्तींचा मान राखाल. स्वतःसाठी काही कारणाने खर्च कराल. मानसिक आरोग्य जपणे फार गरजेचे आहे. व्यसनाच्या आहारी जाऊ नका. व्यवहारातून नफा मिळेल. आपल्या सवलतीने कामे पूर्ण होतील. वृश्चिक, आवडत्या व्यक्तीची साथ लाभेल. खर्चाचा ताळमेळ साधणे आवश्यक आहे. दिवस आनंदात आणि उत्साहात जाईल. मन प्रसन्न राहील. घरामध्ये शांतता नांदेल. कामातील बदल आनंद देणारे ठरतील. मनाप्रमाणे केलेली कृती चांगले फळ देईल. प्रामाणिकपणा आज फार महत्त्वाचा आहे. आरोग्याकडे दुर्लक्ष करू नका. कामे मनाजोगी पार पडतील. प्रिय व्यक्तीच्या भावनांचा आदर करा.
धनु, डोळे झाकून कोणावरही विश्वास ठेवू नका. काही बदल सकारात्मक ठरतील. आपले हितचिंतक नीट पारखा. मनात शंका निर्माण करू नका. जवळचा प्रवास सुखकर होईल. कामात भावंडांचे सहकार्य लाभेल. घरगुती जबाबदाऱ्या समर्थपणे पार पाडाल. केलेल्या कष्टाचे समाधान मिळेल. व्यवसायात नवीन कल्पना सुचतील. साधा आणि सोपा मार्ग स्वीकारणे फायदेशीर ठरेल. आज आपल्या अनेक इच्छा पूर्ण होतील. मकर, स्वच्छंदीपणे दिवस घालवाल. घरातील गोष्टीसाठी वेळ देणे आवश्यक आहे. बाहेरील परिस्थितीचा अंदाज घेऊन खरेदी कराल. समोरील प्रत्येक गोष्टीत मन रमून जाईल. अनितीचा मार्ग अवलंबू नका. भौतिक प्रगती साधता येईल. आवडत्या वाचनात किंवा साहित्यात रमाल. कौटुंबिक सौख्याला अधिक प्राधान्य द्याल. मित्रांशी मनमोकळ्या गप्पा रंगतील. छंद जोपासण्यासाठी वेळ मिळेल. कुंभ, मानसिक शांतता जपणे आज अत्यंत आवश्यक आहे. नवीन खरेदी होण्याची शक्यता आहे. अनपेक्षित खर्च समोर येऊ शकतात. व्यापारी वर्गाने भागीदारीकडे विशेष लक्ष द्यावे. खेळ व कला क्षेत्रात वर्चस्व राहील. पित्त प्रकृती असणाऱ्यांनी काळजी घ्यावी. मानसिक सौख्याला प्राधान्य द्या. सेवाभावी वृत्तीने कामे करा. महत्त्वाचे निर्णय विचारपूर्वक घ्या. दिवस आपल्या आवडीप्रमाणे घालवण्याचा प्रयत्न करा. मीन, कुटुंबातील सदस्यांकडून आनंदाची बातमी मिळेल. स्थावर मालमत्तेतून लाभ संभवतो. मन मोकळे आणि सकारात्मक विचार करा. रचनात्मक कार्याची चुणूक दाखवण्याची संधी मिळेल. प्रेम सौख्यात वाढ होईल. आपला मुद्दा स्पष्टपणे मांडाल. सरकारी काम पुढे सरकतील. घरगुती वातावरण आनंदी राहील. सामाजिक कार्याकडे ओढ निर्माण होईल. आपल्या गोड बोलण्याने इतरांवर चांगली छाप पाडाल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.